नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, वैदिक ग्रंथांमध्ये मंगळवारचा दिवस सर्वात शुभ आणि कल्याणकारी मानला गेला आहे. असे म्हटले जाते की कलियुगात हनुमानजी हे एकमेव शाश्वत देव आहेत. हनुमानजींची अखंड उपासना केल्याने भूत, पिशाच, शनी आणि ग्रहांचे बाधा, रोग, शोक, कोर्ट कारागृहाचे बंधन, मृत्यू, संमोहन, घटना, अपघात टळणे, मंगलदोष, कर्जापासून मुक्ती, बेरोजगारी आणि तणावातून मुक्ती मिळते. हनुमानजींची कृपा असल्यावर आपल्या केसाला देखील धक्का लागू शकत नाही असेही म्हणतात. मंगळवारचे हनुमानजींचे व्रत केल्याने वाईट कामे अशुभ होतात आणि जीवनातील संकटे दूर होतात. मंगळवार उपवास ठेवण्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात ते आता आपण जाणून घेऊया. मंगळवारी सूर्योदयापूर्वी उठावे. नित्यक्रम हाताळल्यानंतर स्वच्छ आंघोळ करावी. या दिवशी लाल रंगाचे कपडे असतील तर ते जरूर परिधान करावेत आणि ते शुभ मानले जाते. त्यानंतर हनुमानजींना लाल फूल, सिंदूर, वस्त्र अर्पण करावे. श्रद्धेने हनुमानजींच्या प्रतिमेसमोर ज्योत प्रज्वलित करून हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडचा पाठ करावा. संध्याकाळी हनुमानजींना बेसनाचे लाडू किंवा खीर अर्पण केल्यानंतर स्वतः मीठ मुक्त अन्न खावे. जे मंगळवारचे व्रत करतात त्यांनी या दिवशी ब्रह्मचर्य जरूर पाळावे. असे मानले जाते की मांगलिक दोषाने पीडित असलेल्या लोकांनाही मंगळवारी उपवास केल्यास फायदा होतो. शनीची महादशा, ढय्या किंवा साडेसातीचा त्रास दूर करण्यासाठीही हे व्रत फार प्रभावी मानले गेले आहे. जीवनातील सर्व समस्यांवर मात करण्यासाठी आणि प्रत्येक संकट आणि दुःखातून मुक्ती मिळवण्यासाठी खाली दिलेल्या मंत्रांचा आपण जप करू शकतो. महाबली हनुमानाचा संकटहारी मंत्र असेल. पहिला मंत्र ओम तेजसे नमः, दुसरा मंत्र ओम प्रसन्नात्मने नमः, तिसरा मंत्र आहे ओम शूराय नमः, चौथा मंत्र आहे ओम शांताय नमः, पाचवा मंत्र आहे ओम मारुतात्मजाय नमः, सहावा मंत्र आहे ओम हम हनुमते नमः. मंगळवारी संध्याकाळी हनुमानजींच्या समोर बसून या मंत्रांचा किमान 108 वेळा जप जरूर करावा. तुमचे सर्व त्रास लवकरच दूर होण्यास मदत होते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट जरूर सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.